हॅलो एव्हरीवन, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला एक व्हिडिओ घेऊन आली होती, अगदी मस्त कलेक्शन दाखवलं होतं मी तुम्हाला, जे की होतं आपलं ड्रेस मटेरियल होते फॅन्सी कलेक्शन. ते कलेक्शन लोकांना एवढं आवडलं आणि ते कलेक्शन फटाफट आपलं सेल झालं होतं आणि डिमांड येत होती की ते कलेक्शन परत पाहिजे, म्हणून आम्ही ते कलेक्शन परत बनवलेलं आहे. जर मित्रांनो तुम्हाला ते कलेक्शन आवडलं असेल ना तर तुम्हीही घ्या, कारण की लोकांना खूप आवडलं आणि त्यांचीही चांगल्या प्रकारे सेलिंग होत आहे, म्हणून रिस्टॉक करून आणलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हालाही कलेक्शन बघायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, व्हिडिओ कॉल करू शकतात किंवा इन्क्वायरी करायची असेल तरही तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, मी तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे ड्रेस मटेरियलवरती फॅन्सी कलेक्शन, जे की इथे तुम्ही पाहू शकता खूपच मस्त लाईट आणि डार्क कलरवरती आपलं कलेक्शन राहणार आहे. अत्यंत सुंदर कलेक्शन मी तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत असते, फॅन्सी फॅन्सी आर्टिकल नेहमीच घेऊन येत असते, कारण की तुम्हाला जेही आर्टिकल मिळतात ते डायरेक्टली फॅक्टरी रेटमध्ये मिळतात. मित्रांनो बघू शकतात या प्रकारच्या बॅग पॅकेजिंगमध्ये चारचा पूर्ण वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये सेट तुम्हाला मिळून जाणार आहेत. फॅन्सी आर्टिकल तुम्हाला मिळून जाणार आहेत, रिच लुक येणार या प्रकारचं कलेक्शन आपल्या इकडे बनवलेलं जातं, इन हाऊस बनवलेलं जातं, म्हणून तुम्हाला डायरेक्टली जेही कलेक्शन मिळतात इन हाऊस बनवलेले मिळतात आणि फॅक्टरी रेटमध्ये स्वस्त दरांमध्ये मिळून जातं. तर मित्रांनो, कारण की इथून तुम्ही जेही कलेक्शन घेतात ना ते तुम्हाला डायरेक्टली चांगल्या प्रकारे मार्जिन लावून तुम्ही विकू शकतात, असे कलेक्शन कस्टमरांना दिलं जातं. तर मित्रांनो बघू शकता लाईट चार्टवरती मी तुम्हाला कलेक्शन दाखवत आहे. खूप मस्त आपलं पोस्टर पीसेस याच्यावरती येऊन गेलेले आहे. जर मित्रांनो हे कलेक्शन घ्यायचं असेल तुम्हाला तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि माहिती मिळवू शकतात आणि सीओडीचा लाभ घेऊन तुम्ही घरी बसून कलेक्शन मागवू शकतात, कारण की सुंदर आर्टिकल, सुंदर कलेक्शन स्वस्त दरांमध्ये तुम्हाला Jalan Mega Mart मध्येच कलेक्शन मिळतात. तर मित्रांनो हे कलेक्शन तुम्हाला घ्यायचं असेल किंवा व्हिजिट करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला ॲड्रेस दिला आहे, या साईडला पाहू शकतात पूर्ण पूर्ण आपले आर्टिकल रिस्टॉक होऊन आलेलं आहे. टोटल या बॅगमध्ये आपले टोटली कलेक्शन फॅन्सी राहणार आहे, टोटली हँडवर्क, टोटली सिरोस्कीचं वर्क, डायमंड वर्क, जरकन डायमंडचं वर्क, पूर्ण टोटली कलेक्शन तुम्हाला स्वस्त दरांमध्ये मिळून जाणार आहेत. मित्रांनो वेळ न घालवता डायरेक्ट तुम्ही फोन उचला, कॉन्टॅक्ट करा किंवा ऑर्डर प्लेस करा. घरी बसून तुम्ही सीओडीचा लाभ घेऊन कलेक्शन मागवू शकतात. आणि जर कोणत्याही प्रकारची तुम्हाला माहिती मिळवायची असेल तर स्क्रीनवरती आपला नंबर दिलाच आहे, कॉन्टॅक्ट करा, माहिती मिळवा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे तेही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. सोबत सोबत हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या राज्याने, कोणत्या शहराने पाहताय मला तेही कळवा. तर मित्रांनो कलेक्शन घेऊन मी आज तर मित्रांनो, कलेक्शन घेऊन मी आणखी हजर होणार आहे, तोपर्यंत तुमचं लक्ष ठेवा. धन्यवाद.